त्या बाहेरच्या लॉनमध्ये काहीतरी खोदकाम करून कामाख्या देवीवरून आलेल्या रेड्याची शिंग पुरली आहेत.
मित्रांनो, गेले 3-4 दिवस sanjay raut यांचं वर्षा बंगल्यावरचा जादूटोणा हे प्रकरण मीडियात चर्चेत आहे.
तू ही नाचे तू ही नचाता, सृष्टी की सत्ता तू ही चला.
वर्षा बंगल्यावरच्या लॉनमध्ये गुवाहाटीतील रेड्यांची मंतरलेली शिंगे पुरली आहे असा बिनबुडाचा खळबळजनक दावा राऊत यांनी केला आणि आपल्याच पायावर दगड मारून घेतला. मुख्यमंत्री फडणवीस वर्षा बंगल्यावर राहायला का जात नाही असा सवाल उपस्थित करताना मुख्यमंत्री पद हे कुणाकडे टिकू नये यासाठी ही रेड्याची शिंगे आणलेली आहेत असं राऊत म्हणाले आणि मीडिया चर्चांना उधाण आलं.
आमच्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस अजून वर्षा बंगल्यावर का जात नाही?
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
आणि लागलीच सत्ताधाऱ्यांनी राऊतांवर जोरदार टीका करायला सुरुवात केली.
अब देख तू, अब देख तू, अब तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे.
राऊतांच्या या दाव्याचा आमदार Nilesh rane यांनी चांगला समाचार घेतला.
हा sanjay raut जादू टोण्यावर बोलतो काय, म्हणजे मला आश्चर्य वाटतं, असा माणूस नकाशावरच नसेल जगाच्या.
तर पुढे sanjay shirsat यांनी sanjay raut यांच्या या दाव्याचं खंडन करत राऊतांनाच टोला लगावला.
यांनाच आता काळी जादू करण्याचा स्वतःवरच प्रयोग करायचा, हे स्वतःवरच प्रयोग करण्याचा आता वेळ आलेली आहे.
यही नहीं, अभी और सुनिए.
अंधश्रद्धेला खतपाणी घालायचं काम हा sanjay raut करतोय. अंधश्रद्धेच्या पायीच यांनी त्या उबाठाची वाट लावलेली, उबाठाची वाट लावलेली.
आणि पुढे हे जादूटोणा प्रकरण जेव्हा रामदास कदम यांच्यापर्यंत पोचलं तेव्हा त्यांनी उलट आरोप करत म्हटलं, काळी जादू काय असते ते उबाठाला विचारा.
ज्यावेळेला वर्षा बंगला उद्धव ठाकरेंनी सोडला त्या टोपली पण लिंबू मिळाले वर्षा बंगला होती. काळी जादू काय आहे ते मला वाटतं तिकडे त्याला विचारली पाहिजे.
मला सूड उगवून पाहिजे, सूड सूड आणि सूड, होय सूड.
अरे मी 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 अमर झालो.
पण हळूहळू हे जादूटोणा प्रकरण जेव्हा एकनाथ शिंदे यांच्याजवळ गेलं तेव्हा त्यांनी sanjay raut यांच्यावरच आरोप केले.
खूप जास्त एक्सपिरियन्स त्यांना आहे त्याचा.
राऊतांचा हा प्रताप जेव्हा भुजबळ साहेबांना समजला तेव्हा भुजबळ साहेबांना हसूच आवरेना.
ठीक आहे, मी काय सांगू शकत नाही. कुठे काढले ते काढा काढा म्हणा बाहेर.
पण काही का असेना, हे जादूटोणा प्रकरण 3-4 दिवस मीडियामार्फत इकडून तिकडे तिकडून इकडे फिरत राहिल्यामुळे मीडियाला मसाला मिळाला आणि सकाळचा भोंगा चर्चेत राहून बदनाम झाला. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि अशाच मनोरंजनात्मक बातम्या ऐकण्यासाठी बाराच्या भावात चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.